Me doctor Prashant Kashikar, me MBBS, MD anaesthesia आणि त्यानंतर FIPM म्हणजे fellow in international pain management केलेलं आहे. Chronic Pain ज्याला आपण आपल्या नेहमीच्या भाषेमध्ये जुनाट वेदना असं म्हणू. Chronic Pain म्हणजे जे दुखणं किंवा ज्या वेदना आपल्याला साधारण 3 महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून होतात त्याला Chronic Pain असं म्हणतात. Chronic Pain किंवा जुनाट वेदना हे होण्याचे बरेच कारण आहेत, जे आपले जुने मुरलेले आजार असतात शरीरामध्ये. उदाहरणार्थ आपले आर्थरायटिस आहे म्हणजे संधिवात आहे. संधिवात हा जन्मभर चालत राहतो, जन्मभर आपल्याला साथ देत राहतो. त्याच्या वेदना ह्या क्रॉनिक वेदना असतात. किंवा मणक्यामध्ये नस दबणे आहे, मायग्रेन आहे, या सगळ्या प्रकारच्या वेदना किंवा कॅन्सरमुळे होणारं दुखणं आहे किंवा त्याच्यामुळे होणारं पेन आहे, या सर्व प्रकारच्या वेदना या क्रॉनिक वेदना असतात. Chronic Pain ज्याला आम्ही म्हणू किंवा जुनाट वेदना आपण आपल्या नेहमीच्या भाषेमध्ये बोलू. Chronic Pain चे जसे मी सांगितले तसे बरेच कारण, जसं सांध्यामध्ये होणारा संधिवात आहे, गुडघेदुखी आहे, पाठीत कमरेमध्ये होणाऱ्या वेदना आहे, टाचदुखी आहे, डोकेदुखी आहे, मायग्रेन वगैरे अशा स्वरूपाची किंवा टेन्शन हेडेक अशा स्वरूपाची, कॅन्सरमुळे होणाऱ्या वेदना आहेत, हर्पेस झॉस्टर किंवा ज्याला आपण नागवेडा किंवा नागिन म्हणतो ते होऊन गेल्यानंतर काही काळानंतर ज्या वेदना होतात 3 महिन्याच्या किंवा 6 महिन्याच्या कालावधीनंतर, त्याला सुद्धा आपण क्रॉनिक वेदना या स्वरूपामध्ये मोजतो. म्हणजे हे सर्व असे भरपूर कारण आहेत ज्याच्यामुळे Chronic Pain जुनाट वेदना होऊ शकतात. जुनाट वेदना किंवा Chronic Pain हा जो प्रकार आहे हा बऱ्याच वेळेस आग झाल्यासारखं, मुंग्या आल्यासारखा, शिरामध्ये झणझण झाल्यासारखं वाटतं किंवा नाडीचे ठोके जसे वाटतात तसं शिर उडाल्यासारखं अशा प्रकारच्या वेदना होत राहतात. किंवा मिरची वगैरे टाकल्यानंतर जशी आग होते तर इरिटेशन ज्याला आपण म्हणतो, तर इरिटेशन टाईप पेन हे सुद्धा हे Chronic Pain मध्ये होत राहतं. मग याची कारणं अर्थातच वेगवेगळे असतात. का सांध्यामध्ये होणारं पेन हे वेगळ्या प्रकारचं असतं, सांध्यामुळे होणारं पेन आणि नर्व्सच्या म्हणजे नसांच्या इरिटेशनमुळे होणारं पेन हे वेगळ्या स्वरूपाचं असतं. Chronic Pain हाताळायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. Chronic Pain म्हणजे हा तुमच्या शरीरामध्ये मुरलेला आजार आहे ज्यामुळे हे तुम्हाला या तुम्हाला Chronic Pain हा शरीरामध्ये मुरलेला आजार आहे ज्यामुळे तुम्हाला या वेदना होत राहतात. तर क्रॉनिक पेनचं जे कारण आहे ते पहिल्यांदा शोधलं जातं आणि ते कारण शोधून त्यावर उपचार करणे ही त्याची पहिली गुरुकिल्ली आहे. कारण शोधून उपचार करणे म्हणजे त्याआधी आपल्याला काय करावं लागेल, कारणावर उपचार करण्यासाठी तर वेळ लागेल. मग त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल की वेदना निवारण करण्यासाठी जे पेन किलर्स वगैरे आहेत, काही प्रकारच्या वेदना काय आहेत की साधारण पेन किलर जे आहेत किंवा काही प्रकारच्या वेदनामध्ये, या जुनाट वेदनामध्ये, क्रॉनिक पेनमध्ये व्यायाम केला, मालिश केली, गरम पाण्याने शेकणं, थोडीफार फिजिओथेरपी या प्रकारच्या गोष्टी सुद्धा कामाला येऊ शकतात. हे कधी कामाला येत? हे कधी कामाला येतं? जेव्हा तुमच्या क्रॉनिक वेदना किंवा Chronic Pain हे अर्ली स्टेजमध्ये असतं, प्राथमिक अवस्थेमध्ये असतं, तेव्हा या गोष्टी कामाला येतात. पण यानंतर मात्र जेव्हा त्याची स्टेज वाढत जाते तेव्हा Chronic Pain जेव्हा आपल्याला रोज टॅबलेट, पेन किलर टॅबलेट घ्यावी लागते, तेव्हा मग त्या पेन किलर टॅबलेटचे साईड इफेक्ट जे असतात, म्हणजे जे गॅस्ट्रो इंटेस्टायनल आपण पोटावर होणारे साईड इफेक्ट्स म्हणा, किडनीवर होणारे साईड इफेक्ट्स किंवा हार्टवर होणारे साईड इफेक्ट्स, हे साईड इफेक्ट्स आपल्याला जास्त त्रासदायक होतात. मग हे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी ही पहिली स्टेज आपण सोडून दुसऱ्या स्टेजकडे जाणं आवश्यक असतं. दुसरी स्टेज म्हणजे हे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं, दुसरी स्टेज म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारचं इंटरव्हेन्शन. या प्रकारे इंटरव्हेन्शन म्हणजे ते इंजेक्शन असेल, ब्लॉक असेल, रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन असेल, रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन असेल, मायनर सर्जरी असेल, या सर्व प्रकाराने या Chronic Painचं आपल्याला उपचार करता येतो.